कृषी पर्व महोत्सव केडगाव रोडवरील नेमाने इस्टेट येथे पाच ते नऊ फेब्रुवारी या कालावधीत आयोजित केला. या महोत्सवात आधुनिक कृषी अवजारे, ड्रोन तंत्रज्ञान, सूक्ष्म सिंचन, सेंद्रिय शेती, कृषी प्रक्रिया उद्योग तसेच महिला बचत गटांच्या उत्पादनांचे स्टॉल्स उभारण्यात आले. पालकमंत्र्यांनी विविध स्टॉल्सना भेट देऊन पाहणी केली आणि महिला बचत गटांच्या उत्पादनांचं कौतुक केलं. शेतकरी आणि उद्योजकांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. यावेळी महिला शेतकरी पुरस्कार, उमेद अभियानातील पुरस्कारार्थी, शासकीय रुग्णालय आणि क्रीडा पुरस्कार तसेच शेतकऱ्यांना विहिरीसाठीच्या अनुदानाचं पालकमंत्र्यांच्या हस्ते वितरण करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषदेच्या व्हॉट्सॲप चॅटबोटचा शुभारंभही करण्यात आला. आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर, कृषी प्रक्रिया उद्योगांची उभारणी आणि महिला सक्षमीकरण या माध्यमातूनच शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढू शकतं. त्यातूनच ग्रामीण अर्थव्यवस्था अधिक बळकट होईल, असं प्रतिपादन पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान, शासनाच्या योजना, बाजारपेठेच्या संधी एकाच ठिकाणी उपलब्ध करून देणारा कृषी पर्व हा उपक्रम शेतीच्या परिवर्तनाचा महत्त्वाचा दुवा ठरेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
आपण जर लक्षात घेतला की मागच्या काही वर्षांमध्ये आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी जी गुंतवणूक शेती क्षेत्रात आणलेली आहे ती कधी नव्हे मागच्या काही वर-, मागच्या अनेक वर्षांमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. शेती उत्पन्न दुप्पट करण्याची त्यांची जी घोषणा होती, तुम्ही जर पाहिलं मागच्या पाच चार पाच वर्षामध्ये की एम एस पीची जी किंमत आहे ती किती टक्क्याने वाढली, एम एस पीच्या पेक्षा किती टक्क्याने जादा खरेदी करण्यात, खरेदी केल्यामुळे शेतकऱ्यांना फायदा झाला. आपण याचा जर विचार केला तर निश्चितपणे शेतकरी प्रयोगशील आहे, नवीन नवीन संशोधन आत्मसात करण्याची त्यांची शेतकऱ्याची आमच्या क्षमता आहे. हे जे कृषी पर्व आहे हे त्या दृष्टीने एक जे पाऊल उचललेलं आहे, मला वाटतं आणखीन शेती क्षेत्रातल्या आधुनिक तंत्रज्ञानाची ओळख आमच्या शेतकरी बांधवांना होईल त्याचा मला पूर्ण विश्वास आहे.
कार्यक्रमात शेतकरी, महिला बचत गटांच्या सदस्य, कृषी उद्योजक, कृषी तज्ज्ञ, विविध शासकीय विभागांचे अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे S S Gurukul. Playgroup ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.